पाहिलं होतं?
सगळ्यात आधी माया नावाच्या एका मुलीनं पाहिलं. त्यानंतर सिस्टर ज्योतीनं सुद्धा बघितलं.
त्या ऍक्सिडेंटबद्दल मणीला कोणी इन्फॉर्म केलं?
अ, मला नाही ठाऊक सर. मला एका माणसाने फोन केला.
कोण होता तो माणूस?
म- मला मला ठाऊक नाही मॅडम पण त्याचा नंबर गर्ल्सचा वाटत होता.
मला व्यवस्थित आठवतंय. जेव्हा मी ऑफिसवरून घरी जात होते तेव्हा मला नवीनने त्याच्या फोनवरून कॉल केला होता.
फोर टू वन झिरो
हा तर इंटरनेट कॉल आहे. स्ट्रेंज. मणी.
होय सर.
असे ऍक्सिडेंटचे कॉल्स आल्यानंतर दुसऱ्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतोस का?
न- नाही सर, बहुतेक वेळी मी लोकांना इथेच घेऊन येतो, कारण इथे माझं यांच्याबरोबर टायअप आहे.
या हॉस्पिटलची आणि तुमची कोणाशी दुश्मनी?
मला माहित नाही सर. असूही शकतं आणि नसूही शकतं.
बोलता बोलताच फोन कट झाला होता. रात्रीचे जवळपास अकरा पन्नास झाले होते.
नवीनच्या बाईकचा ऍक्सिडेंट होण्यापूर्वी आणि कॉल कट होण्यापूर्वी बरोबर आठ मिनिटांआधी, मला म्हणायचं आहे की साडे अकरा दरम्यान एका व्यक्तीने या घटनेबद्दल सांगितलं होतं ज्याने मणीला कॉल केला होता, कारण त्या स्पॉटवर लवकर फक्त मणीच पोहोचू शकत होता आणि तेव्हाच कुठे नवीन त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकला. दॅट मीन्स इथे नवीन मरूही शकतो. Why this hospital?
हे हॉस्पिटल माझ्या वडिलांनी काही वर्षांपूर्वी सुरू केलं होतं. त्यावेळी मी इथे नव्हतो. बाबा एक वर्षापूर्वी वारले. ते गेल्यानंतर हॉस्पिटल चालवायला कोणीच नव्हतं. सगळं बंद करायची वेळ आली होती, म्हणून मी इथे आलो.
या हॉस्पिटलचं रेनोव्हेशन आत्ताच सुरू केलंय का?
डॉक्टर अरुण जेव्हापासून या हॉस्पिटलमध्ये जॉईन झाले तेव्हापासून हे थोडं चांगलं चालू लागलं आहे मॅम.
हॉस्पिटलच्या नावावर इथे दुसरं काहीतरी चालू नाहीये ना? इथले सीसीटीव्ही कॅमेरेही चालत नाहीयेत आणि वॉर्डमध्ये मोठ्या प्लॅनिंगने मर्डरही होत आहेत. हा योगायोग असू शकत नाही, हो ना? मी नवीनची रिपोर्ट वाचली होती. त्यात लिहिलं होतं की त्याच्या उजव्या पायात कोणतीच सेन्सेशन नव्हती. तर मग नवीन इथे ऍडमिट झाल्यानंतरच त्याची डिटेल्स एखाद्या किलरला सांगण्यात आली असेल, म्हणूनच त्या मारेकऱ्याने त्याला जवळून पाहिलं आणि रिपोर्टही वाचली.